हाय गाईज, सरचे स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सध्या तालुक्यात, बारामती तालुक्यात चर्चेचा विषय असणारा लंडन ब्रिज बऱ्याच जणांच्या मोबाईलमध्ये, इंस्टाग्रामवर, आपण सोशल मीडियावरती बघत होतो लंडन ब्रिज हा विषय. तिथं लोक खूप फिरायला गेले, तिथील वातावरण सगळ्यांनी शेअर केलं आपल्या फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम स्टोरी म्हणा किंवा व्हॉट्सअप स्टोरी किंवा स्टेटस म्हणा. त्या अशा उत्सुकतेने आम्ही पण तिथे गेलो होतो. पण तिथं गेल्यानंतर आम्हाला तिथं वेगळंच वातावरण वाटलं. काय झालं ते सगळं आता तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो, तुम्ही नक्की बघा त्याच्यामध्ये.
Amit Kamble YouTuber ह्यांच्याबरोबर लंडन ब्रिज बारामती येथे बघण्यात आलेलो आहे आणि ते ते आनंद अनेक.
वातावरण खूप छान आहे. आईच्या गावात. आज चार्जिंगला लावला तसा राहिला. नक्की जायला पाहिजे तर मित्रांनो तुम्ही लंडनचा ब्रिज बघायला. फक्त 80 रुपयात एंट्री. फोटो काढण्यासाठी खूप भारी वातावरण आहे. हे पब्लिक बघा, आलंच पाहिजे तर एकदा तुम्ही आवर्जून भेट द्या इथं, तुम्हाला यायलाच पाहिजे. 100% खात्रीशीर भेट द्या तुम्ही. हो, म्युझियम बघा, लोकेशन सागर भैया भोसले. लय दिवसात ना आलाय फिरा बाबा तो. वातावरणच केलंय तुम्ही. हा, जस जसं आत येईल तसं इंटरेस्ट वाढतोय. रशियन बॉय इकडे कसं काय आलाय? सुट्टी होय काय?
Russian, Russian.
अरे, चेष्टा केली रे. भारी आहे ना? हा, आलो आलो. बघून घ्या मित्रांनो, एकदा नक्की तुम्ही भेट द्या.
अरे, मस्त लोकेशन आहे. इथं बसून का?
ए नाथ सुमित, ए, चल. चला, फॅमिली सेक्शनमध्ये चला. खरेदी स्टॉल लय लावलेत. सायकल ना? किती सरळ कर? 300ला. भारी आहे पण हा. घ्याय पाहिजे. तिकडं माग बघ रिक्षा, तो त्या पाठीमागच्या.
चल, चाट मसाला.
हे लय भारी खाऊ आहे.
तसलं खेळायचं का? किती इकडं? काय भानगड आहे हे?
फिरतंय ते. अरे फिरतंय तिथलं. काय का फिरतंय इथनं.
हा, गेलाय चालू. हा, तीन बक्षीस आहे, तीन. घे पोझिशन घे, वड प्रेस कर. हा, वा, एकच नंबर. तिकडे बघ. ए दोस्ता, तू किती सोडलं होतं चेंडू? सहा. किती रुपये घेतलं? 50. तुम्ही दोघांनी सोडलं होतं ना? ए यार, फनी गेम्स आहेत या, फनी गेम्स आहेत या. बक्षीस तर बघू दे की तुमचं. छान. ए, बक्षीस नीट ठेवा, घरी गेल्यावर देऊ नका कुणाला.
Amit kamble Vlogsला युट्यूबला बघ आता.
करा करा, काय नाही अडचण, करा की लवकर मग.
Guys, this is Amit Kamble and हा व्हिडिओ नक्की बघा, Amit kamble Vlogs. आणि हे तर बघा, आम्ही आलेलो आहे आणि असं आहे का? बरं, Amit Kamble YouTuber ह्यांच्याबरोबर लंडन ब्रिज बारामती येथे बघण्यात आलेलो आहे. आणि ते ते आनंद आणि आनंद क्षणी आम्ही पाणी बघत आहेत. अमित साहेब आमचे यूट्यूबर. आणि खूप सरत पाणी, सुंदर मोठे मोठे पाणी आणि बघितलेलं आहे. इथे खायला आहे. आणि हे अमित साहेबांचे मित्र, Russia return MBA.
MBBS.
MBBS. आणि आहेत भोसले, सागर भोसले, वालचंदनगरचे डॉन आणि सुप्रसिद्ध वाळू माफिया. हा? काय?
फिरून फिरून कंटाळा आला असेल तर इथं लगेच तुम्हाला पोहण्याची सोय केली.
पाहुण्याची सोय केलेली आहे. हा. अमित कांबळे साहेबांनी स्विमिंग पूल बांधलेला आहे लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा स्विमिंग पूल बांधलेला आहे. इथं बिनधास्त.
नाही, काय नाही, टेन्शन घ्यायचं नाही.
टेन्शन घ्यायचं नाही.
बुडालं तरी लगेच इथं बोटी चालू आहे.
बोटी चालू आहे तुमच्यासाठी. कंटाळा आला असेल तर इथं पोहायला आहे.
कोणाला जीव द्यायचा असला तरी या इथं.
इथं आहे. हा, बुडू बुडू भारी. आणि हे बघा, हे मोठा काय वाटलं असेल तर वरच्या टोकाला जावे आणि वरनं उडी मारणे, कंटाळा आले असेल तर.
कुठं तोंड देऊ? हे घे. एवढ्या. हा हा बोला, रिव्ह्यू द्या तुमचा.
आम्ही आत्ता बारामती मध्ये लंडन ब्रिज बघितलेला आहे. हा लंडन ब्रिज बघण्यासाठी खूप कष्ट केले. 80 रुपये खरेदी करून आम्ही लंडन ब्रिज बघायला आलो, पण फालतू काय, अजिबात येऊ नका इथं लंडन ब्रिज बघायला. त्या ब्रिज मध्ये गेलो असं वाटत होतं
जत्रेला आले, जत्रेला.
बारक्या पोरांच्या इथे जत्राला आलो. लंडन ब्रिज मध्ये म्हणलं ना नुसतं नुसतं.
ते तुम्हाला काय वाटतंय सांगा.
काही विषयच नाही, येऊ नका.
आव्या तुला रे 80 रुपये बुडले म्हणून तुझं रशियनवरून आलाय तू लंडन ब्रिज बघायला, विशेष आहे.
तेवढं मस्त होतं.
हा?